उलगुलान टुडे न्यूज, सामान्य माणसाच्या न्याय हक्कासाठी.
नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात ज्ञानाई कॉम्प्युटर व जनलक्ष्मी कॉम्प्युटर ठरले सर्वाधिक प्रवेश घेणारे केंद्र. विद्यार्थी व पालकांच्या शिक्षणाच्या इच्छाशक्तीमुळे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही ज्ञानाई कॉम्प्युटर्स व जनलक्ष्मी कॉम्प्युटर बारहे या संस्थेला नाशिक जिल्ह्यात ग्रामीण भागात सर्वाधिक प्रवेश केल्याने गौरविण्यात आले आहे. तसेच ज्ञानाई कॉम्प्युटर व जनलक्ष्मी कॉम्प्युटरचे संचालक यांनी विद्यार्थ्यांना श्रेय दिले व विद्यार्थी पाठिंब्यामुळेच शक्य झाले आहे. आपल्या विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आमचा प्रयत्न कायम राहील, असे त्यांनी सांगितले. उलगुलान टुडे न्यूज, सतीश काढवे, शिंदे दिगर.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.